आपल्यासोबत ताकदीने उभी राहील. मग तलाठीपासून कलेक्टर पासून मंत्रालयापर्यंत ज्या ठिकाणी जी आवश्यकता लागेल ते आपल्या पाठीशी ताकदीने उभं राहील. हा शब्द या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. सुजय भैयांना मनापासून शुभेच्छा देतो आपल्याला की आपण आज मंडल अध्यक्ष म्हणून काम करताय आणि ज्या पक्षाचे मंडल अध्यक्ष म्हणून काम करताय आपण आपण तो जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. आणि ज्या संघटनेमध्ये कदाचित आमदाराला समोर बसायला लागतं, पण सन्मान भारतीय जनता पक्षाचा मंडल अध्यक्षाला दिला जातो, जिल्हाध्यक्षाला दिला जातो. म्हणून आज हे संघटन आज महाराष्ट्रभर, देशभर किंवा जगभर हे संघटन एवढ्या ताकदीने उभं राहिले. ज्या संघटनेचा एक आमदार होता, हाताच्या बोटावर मोजण्यासारखा तीन खासदार होते, ते तो पक्ष सतत तीन वेळा आज देशामध्ये सत्तेमध्ये आहे. सातत्यानं काम करत असताना जवळजवळ बावीस तेवीस राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे.
हॅलो.
आणि असा हा एवढा ताकदीचा पक्ष आहे, तो संघटनेला प्रचंड मोठं महत्व देणारा हा पक्ष आहे.
आले त्यांचं वाढदिवस भेटलो की परत गडबड
त्यामुळं आपण त्या संघटनेचा मंडळ अध्यक्ष म्हणून काम करताय आणि ती जबाबदारी आपल्यावर आहे.
चला मग.
खूप चांगलं काम करण्याची संधी आहे, आपण खूप चांगलं काम करा.
सरपंच वीस मिनिटांनी, पाच मिनिटांनी.
भारतीय जनता पक्ष असा पक्ष आहे की जो काम करतो त्याचा नोंद ठेवतो.
अडचण. हो, केलं.
हे काँग्रेस नाही आहे, हा भारतीय जनता पक्ष आहे. जो काम करतो त्याची नोंद ठेवतो आणि ज्याची नोंद पक्षाकडे आहे त्याला संधी मिळते. एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगेल, ते काम आपण करावं एवढी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या कुटुंबाला मनापासून धन्यवाद देतो. आज आम्हाला तुम्ही बोलवलं, सन्मानही केला, पण माझं आग्रहाचं निमंत्रण राहील की आपण सगळ्यांनी आता भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये यावं, सगळ्यांनी सहभागी होऊन काम करावं, अशा पद्धतीचं आग्रहाचं निमंत्रण मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं देतो. आहे असणं आणि ऍक्टिव्ह होणं दोन फरक आहेत. त्यामुळे आता अग्रेसिव्ह होणार. आता बघा, मी सांगतो, आपण बॅटिंग करताना बॅकफुटवर बॅटिंग करून चालणार नाही, आपल्याला फ्रंटफुटवर बॅटिंग करायची आता. कारण आता कसोटी क्रिकेट राहिलेलं नाही, आता ट्वेंटी ट्वेंटीची मॅच आहे. त्यामुळे आपल्याला ट्वेंटी ट्वेंटीच्या मॅच आपल्याला तेवढ्या फास्ट खेळायचं आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना ताकदीनं आता पुढे जायचं आहे. आणि आता तर लगेच नगरपालिका आहे, लगेच जिल्हा परिषद आहे, लगेच पंचायत समिती आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. त्यामुळे आपल्याला खूप ताकदीनं या ठिकाणी लढाई उभी करायची, ती आपण सगळे मिळून करूया.